आम्ही आमचा अन्नावर कसला सर्व गावाचा विश्वास आहे सगळ्या गावाचा विश्वास आहे अण्णा कोणाला भेटले काय भेटले काय भेटत नाही आम्हाला बोलू का त्या दिवशी पण मसाजो वाशी यांनी सगळ्यांनी ग्रामस्थांनी मिटिंग घेतली त्या दिवशी पण अण्णावर शंभर टक्के विश्वास दाखवलेला आजही अन्नावर शंभर टक्के विश्वास आहे ना आम्हाला आणखीन अन्नाकडून एवढी अपेक्षा आहे हे प्रकरण आमचं शेवट नव्हेपर्यंत यांना आमच्या बरोबर राहतील आणि ह्याच्यात त्यांना जीव तोड प्रयत्न करतील याची आम्हाला अन्नाच्या बाबतीत अपेक्षा आहे काय तुमचं स्टार्ट करा कोणाच राहिलं चालूच हे आताच आलं आपला मुख्य जो विषय आहे पहिल्यापासूनचा पहिल्या आठ दिवसातल्या तपासाचा